जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. काल महाराष्ट्र सरकारनं काही व्यक्तींना तडीपार व हद्दपार केलं. त्यामध्ये प्रामुख्यानं मराठवाड्यातील बीड, जालना, परभणी जिल्ह्याचा समावेश आहे. तर यामध्ये मीडियावर, सोशल मीडियावर बातम्या आल्या की जरांगे पाटलाच्या मेहुण्याला तडीपार केलं आणि ही बातमीचा आधार घेऊन ज्यावेळेस पत्रकार संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाकडे गेले त्यावेळेस त्यांनी प्रश्न विचारला की आता तर तुमचा मेहुणा तडीपार केला आहे, यावर तुमची प्रतिक्रिया काय? त्यावेळेस जरांगे पाटलांनी मीडियावाल्यांना सुद्धा झापलं, कोण मेहुणा, कोणाचा मेहुणा, तुम्ही काय प्रश्न विचारताय आणि कोणाचा पाहुणा? पूर्ण सहा कोटी समाज, सहा कोटी मराठा समाज माझा पाहुणा आहे. आणि यापूर्वीही जे अमरावती असेल किंवा आणखीन काही ठिकाणचे असतील तडीपार केले, ते माझे पाहुणे नाहीत का? तेव्हा कोणीही जरी तडीपार केला असेल तरी मला त्याच्याशी घेणं देणं नाही. खुद्द माझ्या वडिलाला जरी किंवा माझ्या कुटुंबाला जरी एखादी केस टाकली तरीही मला त्याचं काहीही वाटणार नाही. पण जर आंदोलक म्हणून गुंतवायचा प्रयत्न केला, याच्यावर केस टाकायचा प्रयत्न केला तर मात्र सोडणार नाही. बाकी तुमचे इतर अवैध धंदे असतील, तुम्ही गुन्हेगार असाल तर त्यावर मी बोलणार नाही. कारण मी माझं कुटुंब सुद्धा माझं मानित नाही. माझं कुटुंब अख्खा सहा कोटी मराठा समाज आहे. आंतरवालीच्या व्यासपीठावर सुद्धा मी माझ्या आई वडिलांना सुद्धा बसू दिले नाही. त्यांना सांगितलं, पोरगा तुमचा आहे पण घरी इथे नाही, इथं सर्व समाज हा माझा मायबाप आहे. एवढी कणखर भूमिका घेणारे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि या सरकारचं धोरण की जरांगे पाटलाचा मेहुणा तडीपार केला काय, जरांगे पाटलाचा मेहुणा हद्दपार केला काय, किंवा त्यांच्याच जवळचे नात्यातले कधीच्या तरी केस मागच्या पुढच्या उकरून त्यांना अटक करायची आणि जरांगे पाटलाची बोलती बंद करायची. पण हा निस्वार्थी जगावेगळा माणूस कधीही तुमच्या कचाट्यात सापडणार नाही, हे सरकारनं लक्षात ठेवावं. आणि जर सरकारचं डोकं ठिकाणावर असेल, जर सरकारचे कान उघडे असतील तर त्यांनी कालची प्रतिक्रिया जरूर ऐकावी व नंतर निर्णय घ्यावा. तुम्ही केसेस मागे घ्यायच्या सोडून नवीन केसेस जे जे कोणी आंदोलनात सहभागी होतात त्यांच्यावर पाठीमागच्या फायली उघडून तुम्ही गुन्हे टाकत आहात. पण जी बीड आणि मस्साजोगची घटना झाली त्याच्या फायलीतले मात्र एक एक पुरावे नष्ट करत आहात. ही देवेंद्र फडणवीसांची खेळी देवेंद्र फडणवीसांना सत्तेतून पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही, हे ज हे खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लक्षात घ्यायला हवं. जर तुम्ही मराठीच्या मुळावर उठाल तर मराठे एक दिवस तुम्हाला अटकेपार नाही नेऊन सोडतील. तर मग म्हणा. विषय असा आहे, जरांगे पाटलाचा मेहुणा असेल किंवा कोणी असेल, पाटलांनी सांगितलं मला पाहुण्या रावण्याशी घेणं देणं नाही, माझा कुणीही पाहुणा नाही, माझा कुणीही दुश्मन नाही, सारा समाज माझा पाहुणा आहे. आणि तुम्ही जर नात्यागोत्यातले लोक अडकून माझी बोलती बंद करणार असाल तर ते तुम्हाला महागात पडल. असं कुणाला अटकवलं म्हणून बोलती बंद होत नसते. जर कुणाचे काही अवैध धंदे असतील तर त्यांना अटक झाली तर मी बोलणार नाही. पण जर मुद्दाम मुद्दाम होऊन जे मराठा आंदोलनाचे आंदोलक आहेत आणि त्यांच्यावर तुम्हाला गुन्हे लावायचे असतील तर मग मात्र तुम्हाला बाहेरचा रस्ता दाखवल्याशिवाय थांबणार नाही. यापूर्वीही तुम्ही काही महिला तडीपार केल्या होत्या हे लक्षात असू द्या. पण या पापाची फळं तुम्हाला भोगावे लागतील. हा निर्वाणचा इशारा देवेंद्र फडणवीस यांना संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना यांनी दिला. मित्र हो, तुम्हाला काय वाटतं? एक निस्वार्थी नेतृत्व ज्यांना आई, वडील, पत्नी, मुलं अथवा पाहुणे राहणे कुणाचीही गय न करता केवळ तुमच्या आमच्या लेकरासाठी, केवळ मराठा समाजासाठी आणि अठरा पगड जातीसाठी सदैव झिजणारा माणूस मनोज जरांगे पाटील एक सच्चा नेतृत्व आहे किंवा नाही, खरं सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय.